राज्यात सत्तारूढ झालेल्या महायुतीच्या सरकारला भाजपचे केंद्रीय नेते ट्रिपल इंजिन सरकार म्हणतात. मात्र या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये सारं काही अलबेल नसल्याचं पदोपदी दिसत आहे. राष्ट्रवादीचे पालकमंत्री जिथे तिथे भाजपची कोंडी होते, तर जिथे शिंदे सेनेचे पालकमंत्री आहेत तिथे राष्ट्रवादीच्या तक्रारी आहेत. विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपातील रस्सीखेचामुळे तर हे वाद आणखीनच चिघळत जाणार आहे. मात्र त्यापूर्वी बीड जिल्ह्यातील एका भाजप आमदाराने अजितदादा गटाचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून चक्क आता विधानसभेची निवडणूक न लढवण्याची घोषणा केली. कोण आहेत हे खासदार, काय आहे त्यांची हतबलता, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. बीड जिल्ह्यातील गेवराई विधानसभा मतदारसंघावर गेली पंचवीस वर्ष पंडित घराण्याची सत्ता होती. कधी शिवाजीराव पंडित तर कधी त्यांचे पुत्र अमरसिंह तर कधी पुतणे बदामराव यांनी येथील आमदारकी भूषवली. पंडितांनी आपल्या सोयीसाठी काही वेळा पक्ष बदलले, पण आमदारकी काही सोडली नाही. शिवाजीराव व बदामराव हे नात्यानं काका पुतणे. मात्र राजकीय महत्वाकांक्षेपोटी या दोन्ही घरात टोकाचे राजकीय वाद आहेत. यातूनच मागच्या चार पाच निवडणुका पंडित विरुद्ध पंडित असाच संघर्ष पाहायला मिळाला. याच संघर्षाला कंटाळून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत गेवराईकरांनी पंडितांना नाकारून लक्ष्मण पवार यांच्या रूपानं नव्या उमेदवारीचा आमदार निवडला. ज्येष्ठ नेते गोपीनाथराव मुंडे यांनी लक्ष्मण पवार यांना भाजपत आणले व सर्व भाजप निष्ठावंत त्यांच्या पाठीशी उभे केले. लक्ष्मणराव यांचा स्वभाव मितभाषी. मोठमोठ्या राजकीय सभा गाजवण्यापेक्षा वर्षानुवर्ष रखडलेली कामं करण्यावर त्यांचा अधिक भर आहे. पंडितांच्या अंतर्गत राजकारणात ज्या गावाला वर्षानुवर्ष रस्ता मिळत नव्हता तिथं लक्ष्मणरावांनी रस्ते करून घेतले. त्यामुळे दोन हजार चोवीस या पहिल्या टर्म मध्ये त्यांना जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळाला. या पाच वर्षात राज्यात भाजपची सत्ता होती, त्यामुळे त्यांना कामही भरपूर करता आली. परिणामी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत पक्षानं त्यांना पुन्हा दुसऱ्यांदा संधी दिली. तेव्हा लक्ष्मणरावांना प्रचार करण्यासाठीही कुठे जायची गरज पडली नाही. लोकांनी स्वतःहून त्यांना दुसऱ्यांदा निवडून दिलं. गेल्या काही दिवसांपासून लक्ष्मणराव आजारी आहेत, त्यामुळे त्यांचा जनसंपर्क कमी झालाय. गेल्या वर्षी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी आमदारकीचा राजीनामा देऊ केला होता, पण भाजपने तो स्वीकारला नव्हता. तेव्हापासूनच लक्ष्मणराव दुसऱ्या पक्षात जातील अशा बावड्या उठवल्या, पण आपण पक्ष सोडणार नसल्याचं ते कालही सांगत होते आणि आजही ते याच भूमिकेवरती ठाम आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही ते फारसे सक्रिय नसल्याचे आरोप झाले. त्यामुळे गेवराई मतदारसंघातून भाजपच्या पंकजा मुंडे यांच्यापेक्षा राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांना जास्त मताधिक्य मिळालं.
इथेही मराठा विरुद्ध ओबीसी वादाची चर्चा झाली. या कारणामुळेही भाजप, विशेषतः पंकजा मुंडे त्यांच्यावरती नाराज आहेत. लक्ष्मण पवार यांचे नाव आता पुन्हा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे त्यांनी केलेली एक महत्त्वपूर्ण घोषणा. गेली दहा वर्ष जनतेचा मोठा पाठिंबा मिळत असून सत्ताधारी पक्षाच्या या आमदारानं आता विधानसभा निवडणूक न लढवण्याची घोषणा केली. यासाठी आजारपणाचं कारण मात्र त्यांनी पुढे केलेलं नाही. तर पालकमंत्री व अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांच्याविषयी असलेल्या नाराजीतून आपण हा निर्णय घेतल्याचं पवार सांगतात. एका वृत्तपत्रात दिलेल्या मुलाखतीत आमदार पवार म्हणाले, राजकारण आता पहिल्यासारखं राहिलं नसल्यामुळं किळस येते. त्यामुळे मी किंवा माझ्या कुटुंबातील कोणताच सदस्य आमदारकी लढवणार नाही. मी दल बदलू नाही, कुठल्याही पक्षात जाणार नाही. पण मी जर जनतेची कामं करू शकत नसेल तर मग माझ्या पदाचा काय उपयोग? माझे गाऱ्हाणे मी पक्षश्रेष्ठींसमोर मांडलं, पण काही उपयोग झाला नाही. एक गोष्ट मी एकदाच सांगत असतो, वारंवार तक्रार करणं माझा स्वभाव नाही. पण तरीही सुधारणा होत नसतील तर आम्ही स्वाभिमानी आहोत. गेवराईसाठी एक चांगला तहसीलदार, बीडीओ, पोलीस अधिकारी द्या म्हटलं तर पालकमंत्री धनंजय मुंडे एवढंही ऐकत नाही. मग आमदार या पदाचा उपयोग तरी काय? उलट गेवराईत जेवढे तहसीलदार आले ते वाळूवाल्यांशी संगनमत करणारेच होते. ज्या वाळू तस्करींविरोधात मी लढा दिला त्या लढ्याला बळ देणारे अधिकारी मला मिळाले नाहीत. तहसीलदारांच्या तक्रारी मी केल्या, पण पालकमंत्र्यांनी त्या कधीच गांभीर्याने घेतल्या नाहीत. असंच जर होत असेल तर मग आमदारकी नको आणि निवडणूकही नको. म्हणूनही विधानसभेची निवडणूक मी व माझ्या कुटुंबियांपैकी कोणीही लढणार नाही हा निर्णय मी घेतलाय, असं पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं. बीड जिल्ह्याच्या राजकारणात पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांचा प्रभाव आहे. दहा वर्ष हे भाऊ बहीण एकमेकांविरोधात होते. त्या काळात दोघांच्याही समर्थकांनी परस्पर विरोधी टोकाचा संघर्ष केला. आता आपल्याच राजकीय सोयीसाठी मुंडे भावंड एकत्र आले, पण दोन्ही गटातील कार्यकर्त्यांमधील वैर मात्र कायम आहे. महायुतीची सत्ता आल्यामुळे बीडचे पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांच्याकडे गेलं. त्यांनी आपल्या पद्धतीनं कारभार करत राष्ट्रवादीच्या आपल्या गटाला झुकतं माप द्यायला सुरुवात केली. त्याचबरोबर गेली दहा वर्ष भाजपमधून ज्यांनी ज्यांनी आपल्याला विरोध केला त्यांचा हिशोब चुकते करण्याची मालिका सुरू केली. यातूनच गेवराईचे भाजप आमदार लक्ष्मण पवार यांनाही त्रास देणं सुरू झालं. आता भाऊ बहीण एकत्र आल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या निर्णयाविरोधात पंकजा मुंडे आपल्या समर्थकांसाठी संघर्ष करताना दिसून येत नाहीयेत. या कारणामुळे भाजपमधील अनेकांची अडचण झाली. लोकसभा निवडणुकीत या नाराजीचाही फटका पंकजा मुंडे यांना बसला. आता विधानसभेला जर भाजप श्रेष्ठींना आपल्या निष्ठावंतांवरील अन्याय दूर करण्यासाठी काही ठोस पावलं उचलली नाही तर मात्र विधानसभेला भाजपमधील अंतर्गत नाराजीला पक्षाला फटका बसू शकतो.
आमदार लक्ष्मण पवार यांच्या भूमिकेतून हाच अर्थ ध्वनित होतोय. गेवराई मतदारसंघातून अजित पवार गटाचे नेते व धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय अमरसिंह पंडित उभे राहण्याची तयारी करत आहेत. युतीच्या जागा वाटपात भाजपची ही जागा राष्ट्रवादी घेऊ शकते. हा बदल होण्यापूर्वी लक्ष्मण पवार यांनी सहानुभूती मिळवण्यासाठी राजकीय संन्यासाचे कार्ड खेळल्याचीही चर्चा आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.